निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. शिवसेनेचे नेते तथा माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस अठरा जुलैला गोविंद चित्रमंदिर सभागृहात साजरा करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या निमित्तानं शैक्षणिक, सामाजिक असे विविध उपक्रम घेण्यात येणार आहेत. सोळा जुलैपासून बॅरिस्टर नाथ पै सभागृहात नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यात संयुक्त दशावतारासह रायगडला जेव्हा जाग येते या ऐतिहासिक नाट्याचा समावेश आहे, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांनी दिली आहे.
अठरा जुलै रोजी होत आहे. यासाठी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम आम्ही राबवित आहोत. सोळा, सतरा, अठरा जुलैला आम्ही बॅरिस्टर नाथ पैमध्ये नाट्य महोत्सवाचं शिवसेनेच्या वतीने आयोजन केलेलं आहे. हा नाट्य महोत्सव तीन दिवस चालेल. याच्यातले पहिले दोन दिवस दशावतारी नाटकं, त्याला संयुक्त दशावतार म्हणतात, आणि अठरा तारीखला ज्या दिवशी भाईंचा वाढदिवस असेल तेव्हा ऐतिहासिक नाटक आहे रायगडला जेव्हा जाग येते.
जेव्हा रायगडला
त्याशिवाय आम्ही अठरा तारीखला शहरातले जे हॉस्पिटल आहेत तिथं फळ वाटप केलं जाईल. त्याशिवाय जिल्हा परिषद वाईज आम्ही जी जिल्हा परिषदची शाळेतली मुलं आहेत त्यांना खाऊ वाटपाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसंच दिव्यांग जे शाळा आहे आजगावला ना, ओरस आरोसला, तिथं त्या मुलांना कॅरम, बॅडमिंटनचं हे म्हणजे एक खेळा खेळाचं साहित्य आम्ही त्यांना देण्यात देऊ.
ओरस आरोस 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 खेळाचे साहित्य.
तसेच गोरगरिबांना धान्य वाटपसुद्धा या निमित्ताने केलं जाईल. आणि अठरा जुलैला साडेसात वाजता गोविंद चित्र मंदिर नाटकं जी आहेत ती बॅरिस्टर नाथ पैमध्ये होणार तीन दिवस आणि भाईंचा जो वाढदिवस होणार तिकडे जे भाईंवर प्रेम करणारी माणसं आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, बी जे पीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्वांना स्वतः आमंत्रण देऊच, पण तुमच्या ह्याच्यातनं सुद्धा आम्ही सर्वांना भाई प्रेमींना सुद्धा आम्ही तिथं आमंत्रित करत आहोत. तिथं भाईंचा साडेसात वाजता वाढदिवस साजरा करण्यात येईल अठरा जुलैला संध्याकाळी साडेसात वाजता. सोळाला नाटक जे सोळा केलं होतं ना ते चेंज झालं आहे, सोळाचं आता अठरा झालं आहे.
अठरा की अठरा?
सोळाला फक्त आम्ही नाट्य महोत्सव उद्घाटन करू. सोळा, सतरा आणि अठरा तारीखला हे कार्यक्रम सगळे होतील. उपस्थित राहणार निलेश राणे उपस्थित राहणार. निलेश राणेंनी मी फोन केला, निलेश राणेंनी शंभर टक्के येणार म्हणून सांगितलं. त्याच्यामुळे निलेश राणे साहेबांची आणि दीपकभाईंच्या वाढदिवसाला निलेश राणे साहेब उपस्थित राहणार अठरा जुलैला. सोळा सतरा नाही, सोळा सतराला नाट्य महोत्सव आम्ही विविध कार्यक्रम घेणार. सतराला काही विषय म्हणजे ज्या आरोसला पूर्वसंध्येला आम्ही त्यांना खेळाचं साहित्य आदल्या दिवशी संपवू आणि अठरा तारखेला सकाळी खाऊ वाटप होईल शाळेमध्ये, स सकाळी फळ वाटप होईल, धान्य वाटप होईल. अशा प्रकारचे अनेक विविध कार्यक्रम होते, तुम्हाला मी फोटो देऊ त्याचे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.